पंढरपुरात सरजी गँगचा म्होरक्या गोपाळ अंकुशराव उर्फ सरजी यास येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. या प्रकरणात ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने इचलकरंजी व ॲडव्होकेट लक्ष्मण दांडगे पंढरपूर यांनी बचाव पक्षाची बाजू मांडली. 7 मे 2025 रोजी पंढरपूर येथे यश अंकुशराव व दोन अल्पवयीन मुलांना दोन देशी बनावटीचे कट्टे व चार जिवंत राऊंडसह अटक करण्यात आली होती. पोलीस तपासात या आरोपींनी राजू धोत्रे या व्यक्तीचा गेम करण्याचा कट रचल्याचे कबूल केले. हा कट गोपाळ अंकुशराव याने तुरुंगातूनच आखल्याचे सांगण्यात आले. यानंतर पंढरपूर पोलीस ठाण्यात गोपाळ अंकुशराव याच्यासह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी गोपाळ अंकुशराव हा घटनेच्या वेळी कारागृहात असल्याने त्याचा थेट सहभाग सिद्ध झाला नसल्याचे मुद्देसूद मांडले. तसेच तपासादरम्यान कारागृहातून कट कसा रचला गेला हेही स्पष्ट झाले नसल्याचे सांगितले. दुसरीकडे सरकारी पक्षाने गोपाळ अंकुशराववर यापूर्वी खून, खुनाचा प्रयत्न आणि मोका अंतर्गत कारवाई झाल्यामुळे त्या जामीन नाकारावा अशी मागणी केली. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांचा दाखला देत ॲडव्होकेट माने यांनी आरोपी तुरुंगात असतानाही नवीन गुन्ह्यात अटकपूर्व जामीन मागू शकतो असा युक्तिवाद केला. हा युक्तिवाद मान्य करून पंढरपूर जिल्हा व सत्र न्यायालयाने गोपाळ अंकुशराव उर्फ सरजी यास अटकपूर्व जामीन मंजूर केला.
दिनांक 7 मे 2025 रोजी पंढरपूर येथे दोन विधी संघर्ष बालक व एक आरोपी यांना दोन देशी बनावटीचे अग्निशस्त्र व चार जिवंत काडतुसे याच्यासह पंढरपूर पोलिसांनी पकडले होतं. पकडल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यातील एका आरोपीने सांगितलं की सरजी उर्फ गोपाळ अंकुशराव यांनी त्यांची दहशत कमी होत आहे यासाठी एकाचा खून करण्यासाठी त्यांना निरोप दिलेला होता. वास्तविक गोपाळ अंकुशराव उर्फ सरजी हा एका गुन्ह्यात, मोक्याच्या गुन्ह्यात कारागृहात आहे आणि कारागृहात असताना त्यानं निरोप पाठवला आरोपींना असा त्यांचा आरोप होता. परंतु कारागृहातून या बाहेरच्या आरोपींच्या कशा प्रकारे संपर्कात होता हे तपासादरम्यान पुढं आलेलं नाही. त्यामुळं कारागृहातून तो कोणत्याही प्रकारे निरोप पाठवू शकत नाही, कारागृहातून तो सुपारी देऊ शकत नाही व कारागृहातून खुनाचा कट रचल्याचा हा जो आरोप करण्यात आलेला आहे तो हा चुकीचा आहे असा आम्ही युक्तिवाद केला. युक्तिवादादरम्यान सरकार पक्षातर्फे असा विरोध करण्यात आला की गोपाळ अंकुशराव हा ऑलरेडी एका गुन्ह्यामध्ये कारागृहात आहे, तर त्याला कारागृहात राहून अटकपूर्व जामीन मागता येणार नाही. परंतु नुकत्याच सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेला आहे की एखाद्या गुन्ह्यात केवळ कारागृहात आहे म्हणून त्याच्यावर इतर गुन्हा नोंद झाला तर त्याला अटकपूर्व जामीन मागता येणार नाही, हे चुकीचं आहे. तर त्याला तो अटकपूर्व जामीन मागता येतो. तर सुनावणी दरम्यान आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे दिले, त्यामध्ये दाखवून दिलो की कोणत्याही प्रकारे क्रिमिनल कॉन्स्पिरसी, जे षडयंत्र रचण्याचा आरोप आहे, हा प्रथमदर्शनी चुकीचा आहे. केवळ कारागृहात मोक्यासारख्या गुन्ह्यात आहे म्हणून त्यास अटकपूर्व जामीन नाकारता येणार नाही, असा आम्ही युक्तिवाद केला आणि तो युक्तिवाद ग्राह्य मानून पंढरपूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने आज गोपाळ अंकुशराव उर्फ सर्जे यास अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे.